शिंदे सरकारने केलेल्या अन्यायाची परतफेड करणार, मुंबईतून सहाही खासदार दिल्लीत पाठवणार, आदित्य ठाकरे यांनी भांडूपमधील सभेत केला निर्धार. मुंबई. ही केवळ प्रधानमंत्री पदाची निवडणूक नसून ही संविधान वाचवण्याची व देशात लोकशाही जिवंत ठेवण्याची लढाई असल्याचे सूचक विधान युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी सांगितले. ईशान्य मुंबई लोकसभा शिवसेनेचे उमेदवार संजय दिना पाटील यांच्या प्रचारासाठी भांडूप येथे आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. समोर उपस्थित असलेल्या प्रचंड समुदायाला मार्गदर्शन करताना आदित्य ठाकरे यांनी शिंदे आणि फडणवीस सरकार यावर जोरदार हल्ला चढवला. केंद्रातील मोदी सरकारला देशात चीनसारखी हुकुमशाही आणायची आहे असे त्यांनी सांगितले. गेले 2.5 वर्ष राज्यातील शिंदे सरकारने ह्या जनतेवर केलेल्या अन्यायाची परतफेड करण्यासाठी ही लढाई जिंकून आपल्याला सहाही खासदार दिल्लीत पाठवायलाच पाहिजे असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे सरकार स्वच्छ प्रतिमेच्या नेत्याला सूडबुद्धीने जेलमध्ये टाकण्याचे पाप केंद्र सरकारने केले, परंतु कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून गद्दारी केली होती, त्याची आठवण त्यांनी सर्व शिवसैनिकांना करून दिली. शिवसेना आणि भाजपाची युती असताना नरेंद्र मोदी यांनी देखील शिवसेनेची अशाच प्रकारे गद्दारी केली व युती तोडली होती आणि आता तेच नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महायुतीत परत येण्याचे आवाहन करत आहे याची त्यांनी खिल्ली उडवली. देशात नरेंद्र मोदी यांचे सरकार येत नाही असे पाहून त्यांनी पुन्हा एकदा महायुतीचे द्वार शिवसेनेसाठी उघडले असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. अशी गद्दारी करणाऱ्या नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्राचे पाणी दाखवा असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. पियुष गोयल यांनी मुंबईत स्लम फ्री करण्याचा नारा दिला, तो आम्हाला देखील मान्य आहे, परंतु त्यामुळे हजारो मराठी कुटुंबे मुंबई बाहेर फेकली जातील असा आरोप त्यांनी केला. भाजपाने महाराष्ट्रातील सगळे मोठे उद्योग गुजरातला पळवले, परंतु सत्तेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीसमोर सपशेल लोटांगण घातले. शिवसेनेने सत्तेत असताना जनतेच्या भल्याची असंख्य कामे केली, ज्यात 5 फुटापर्यंतच्या घरांना प्रॉपर्टी टॅक्स मुक्त केले. जगातील सर्वात स्वस्त बस प्रवास हा मुंबईतील बेस्ट बसमधून होतो, ज्याची सुरुवात शिवसेनेने केली होती, परंतु हेच भाव आता शिंदे सरकारला वाढवायचे आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला. अदानीला दिलेल्या वीज कंपन्यांचे भाव पुढच्या 10 दिवसात वाढणार असल्याचा इशारा देत त्यांनी जनतेच्या हितासाठी संजय दिना पाटील यांना जिंकून दिल्लीत धाडण्याचे आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना केले.